नमस्कार, मी कल्याणी. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनींचा जीवन प्रवास हा पुस्तक याविषयी आमच्या सरांनी आम्हाला माहिती सांगितली आणि त्याचबरोबर आम्हाला असं वाटलं की आपण एक नवीन उपक्रम करावा, तो म्हणजे नवे पुस्तक नवा उपक्रम. यामध्ये एकूण 30 संघर्षगाथा आहेत आणि मी आणि माझ्या मैत्रिणींनी ते प्रत्येक एक एक वाटून घेतलं आहे. ते यामधीलच पहिला संघर्षगाथा तुमच्यासमोर सादर करीत आहे ममता.
नमस्कार, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. निशा शिंदे ताईचं मला जीवन प्रवास वाचण्याची संधी मिळाली. याच्यामध्ये निशा शिंदे ताई असते आणि त्यांची गरिबी फार गरिबी असते आणि त्याला तीन बहीण आणि एक भाऊ असतो. त्याचे आईवडील कोणाच्या ना कोणाच्या घरी, त्याची आई कोणाच्या ना कोणाच्या घरी भांडे घासायची, शेण टाकायची. निशा शिंदे ते त्याच्या वडिलांशी फार घाबरायची आणि ती जेव्हा चौथीत असते तेव्हा तिची मामाची मुलगी संगीता, तिचा नंबर लागतो आणि तिला पण वाटतं की मी पण मोफत शिक्षण घेईन, कष्ट करेन, असं त्याच्यामध्ये जिद्द येते आणि ती पण करू लागते. आणि जेव्हा ती पाचवीत असते तेव्हा त्याचे आईवडील त्याला म्हणतात की तू शाळेत नको जाऊ. नंतर ती म्हणते की ती आईवडिलांना म्हणते की मी शाळेत जाते आणि शाळेहून घरी आल्यानंतर भावा बहिणींना सांभाळते. मग त्याचे आईवडील तिला परवानगी देतात. मग ती दररोज यायची आणि भावा बहिणींना सांभाळायची. म्हणजे ती MSWमध्ये बसायची आणि त्याला फार चांगले मार्क्स पडायचे, 76, 77 असे वेगवेगळे त्याला मार्क पडायचे. आणि जेव्हा आणि त्याचा जन्म 1996 सालात होटी नंबर 1 या माझ्या जवळच्या गावी झाला. आणि मी जेव्हा ही कथा वाचत होती तेव्हा मला अक्षरशः रडूसुद्धा आलं. आणि त्याच 12वीनंतर त्याचं लग्न होतं आणि तिला एक मुलगी होती. जेव्हा ती मुलगी 4 वर्षाची होती तेव्हा त्यांना एक अडचण येते की त्या मुलीला कुठं ठेवायचं. मग निशा शिंदे तर एक एक ना दिवशी ती घेऊन जायची आणि एक एक ना दिवशी निशा शिंदे ताईचा नवरा घेऊन जायचा. मित्रांनो, आपण कधीही हार मानली नाही पाहिजे. जसं ही ताई कधीही हार मानत नव्हती. आणि ती ताई लास्टला एवढे म्हणते की माझ्या जोडीदाराने दिलेल्या बळावर मी नक्की यशस्वी होणार. असा जोडीदार मिळायला भाग्य लागते, ते भाग्य मला लाभले, याचा मला अभिमान आहे. आपण कधीही हार मानली नाही पाहिजे. धन्यवाद.